नमस्कार. सोलापूर सचक समितीच्या वतीनं सोलापूर डॉल्बी मुक्त करण्यासाठी आज सोलापुरात एक अभियान राबवत आहेत की सोलापूर डॉल्बी मुक्त व्हावं म्हणून. म्हणून आज आपल्या सोबत आहेत की डॉल्बी मुक्त होण्यासाठी त्यांचं मत काय आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते माननीय प्रशांत बाबर साहेब आपल्या सोबत आहेत. आपण त्यांचंही मत जाणून घेऊ की सोलापूर डॉल्बी संदर्भात नेमका काय काय त्रास होतो.
नमस्कार. प्रथमतः हा विषय आपण अतिशय चांगल्या पद्धतीने घेतला आहे. सोलापूरकरांनी तो स्वतःहून तो प्रशासकीय अधिकाऱ्यांपाशी मांडत आहेत. खरंच सोलापूरमध्ये डॉल्बीमुक्त झालं पाहिजे. कोणत्याही मिरवणुका असू द्यात, महाराष्ट्राची संस्कृती ही जपली गेली पाहिजे आणि या महाराष्ट्राची संस्कृती पारंपरिक ज्या काही गोष्टी असतील त्या गोष्टी जनतेसमोर, युवा पिढीसमोर आल्या पाहिजेत. त्यासाठी डी जे आणि डॉल्बीमुक्त सर्व मिरवणुका, सण उत्सव साजरे झाले पाहिजेत. या मताची या मताचा मी स्वतः आहे, माझा पक्ष आहे. कारण या डॉल्बींमुळे अतिशय लोकांना कानाला त्रास होतोय, त्यांच्या हृदयावर त्रास होतोय आणि अशा कित्येक घटना या मिरवणुकांमध्ये घडलेल्या आहेत की तिथं काही लोकांचे जीव गेलेले आहेत. तर प्रशासकीय यंत्रणेला मी आपल्या माध्यमातून विनंती करतो, जी काही जनतेने स्वतःहून आवाज उठवलेला आहे डॉल्बी मुक्तीसाठी, तर तुम्ही खरंच प्रशासनाने याच्यावर बंदी घालावी आणि एकही मिरवणूक भविष्यामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्रातीलच एकही मिरवणूक ही डॉल्बी डी जे सोडून म्हणजे मुक मुक्त असाव्यात, सर्व मिरवणुका मुक्त असाव्यात. कारण यामध्ये लहान बालकांना सुद्धा खूप त्रास होतोय, ज्येष्ठ नागरिकांना त्रास होतोय, युवा विद्यार्थ्यांना आपली पारंपरिक जी काही संस्कृती आहे ती लुप्त होताना दिसत आहे. कारण काय, युवा लोकांपर्यंत पारंपरिक आपल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पोहोचवण्यासाठी आपण कुठेतरी कमी पडतो या डी जे डॉल्बीमुळे. तर पारंपरिक पद्धतीने मिरवणुका जर निघाल्या आणि यासाठी डी जे मुक्तीसाठी आमचा आणि माझा पाठिंबा आहे.
सोलापूर हा हुतात्म्यांचा शहर म्हणून ओळखला जातो. सोलापूर हा महापुरुषांचा म्हणून ओळखला जातो. महापुरुषांचा आपल्याकडून सोलापूरातील युवकांना काय संदेश देणार आहात?
मी प्रथमतः सोलापूरमध्ये आपला खरं तर सोलापूर उत्सव हा फार मोठ्या प्रमाणात असतो. विविध महापुरुषांचे उत्सव मोठ्या प्रमाणात निघतात, पण ते संस्कृती जपणं हे युवकांनी तसा आदर्श घेणं गरजेचं आहे. कारण आपण ज्या महापुरुषांचे आपण उत्सव साजरे करतो त्या महापुरुषांचे विचार अंगीकारणं हे आपण आपल्याला गरजेचं आहे.
डॉल्बी आणि डी जेच्या समोर विवस्त्र नाचणं म्हणजे महापुरुषांना आपण अभिवादन करतोय असं होत नाही. कारण आज आपण रामनवमी सुद्धा शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. राम आपण श्री प्रभू रामांना आपण देवत्व दिलेलं आहे. आपण गाभाऱ्यातून, देवाच्या गाभाऱ्यातून आपण त्यांना ते रस्त्यावर आणलंय आणि पण त्यांच्यासमोर जी गाणी लावली जातात ती अतिशय विभत्स आणि विचित्र प्रकारची गाणी लावलेली असतात. मी परवा अं, आपले मार्कंडे अं, अं, ची मिरवणूक बघितली, तिथं सुद्धा अशा प्रकारचं, कारण ज्या ज्यांना आपण देवत्व देतो, ज्या ज्या लोकांपुढे आपण नतमस्तक होतो, अशा लोकांच्या समोर आपण या अशी डी जेवर डॉल्बीवर हिंदी चित्रपटात आणि मराठी चित्रपटाची गाणी लावून विभत्स नाचणं ही आपली संस्कृती नाही आहे आणि हे आपण करणं योग्य नाही आहे. तर अं, सोलापूरच्या युवकांना एवढाच एक आपला संदेश आहे की त्यांचे विचार अंगीकारा आणि सोलापूर नीटनेटकं कसं राहील आणि येणाऱ्या पिढीला त्यांचे विचार आपण कसे पोहोचवू, हेच मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो.